नमस्कार, Suvarna's kitchen & Vlog आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ज्वारीपासून लाह्या कशा तयार करायच्या. चला मग दाखवते तुम्हाला. आपण ज्वारीच्या लाह्या तयार करण्यासाठी ना एक कप अशी ज्वारी घेतलेली आहे. ही साधी आपण घरी जी दळून आणतो ना ती ज्वारी आहे, नेहमी रेग्युलर यूजची. आणि आता आपण गॅस चालू करूया आणि पाणी गरम करून घेऊया. पाणी जरा उकळेपर्यंत आपण वाट बघायची. नागपंचमीसाठी नैवेद्यासाठी ह्या लाह्या लागतात. बाहेरून विकत आणण्यापेक्षा झटपट घरी तयार होतात, त्यामुळे तुम्ही करून बघा नक्की. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाणी गरम करायला ठेवले. हे बघा, पाणी आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता हे निवडून घेतलेली ज्वारी आहे ना ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला दिसत असेल ज्वारी. 2 मिनिट आपण हलवून घेऊया. अजून 2 मिनिट ढवळून घेऊया. एक 5 मिनिटासाठी आपण ज्वारी अशी उकळत्या पाण्यामध्ये घालून ठेवायची आणि 5 मिनिटानंतर आता गॅस बंद करूया. 5 मिनिट झालेत आपले. आणि हे खाली उतरून पाणी, ह्याच्यातलं पाणी आपण काढून घेणार आहोत आता. हे बघा, हे बघा, आता हे आपण ज्वारीतलं हे पाणी काढून घ्यायचं आहे. आणि ह्या अशा कापडावरती पूर्ण ज्वारी काढून घ्यायची आहे. थंड झालं, जरा कोमट आहे. आणि ही आपण ह्या स्वच्छ अशा कापडावरती काढून घेऊया. आणि हे व्यवस्थित पुसून घ्यायची ज्वारी, त्याचं पाणी पूर्ण निघालं पाहिजे. हे बघा, किंवा तुम्ही फॅनखाली सुद्धा एक 15-20 मिनटं पसरून ठेवू शकता. व्यवस्थित पाणी निघालं पाहिजे ह्याचं. थोडंसं ओलसर वाटते, मी 2 मिनिट फॅनखाली सुकवून घेते ह्याला. आणि हे बघा, फॅनखाली सुकवून आपली ज्वारी रेडी आहे. आता आपण गॅस चालू करून गॅस चालू करून कुकरमध्ये आपण लाह्या करून घेणार आहोत. त्याच्यासाठी जाडबुडाची कढई तुम्ही घेतली तरी चालेल, पातेलं घेतलं तरी चालेल किंवा कुकरमध्ये सुद्धा छान होतात. पूर्ण गरम करून घ्यायचं आहे कडक. अशा प्रकारे कुकर भरपूर गरम करून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट गरम करून घेऊया. अजून थोडा गरम होऊ दे. हे बघा, आता आपला कुकर गरम झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये थोड्या थोड्या करून ना एक मूठ एक मूठ अशा ज्वारी टाकायची आहे आणि मोठाच गॅसवरती असं 2 मिनिट ठेवायचं. ज्वारी जेव्हा कडक गरम होईल ना तेव्हा लाया अशा आपोआप उडायला लागतात, तेव्हा आपण झाकण झाकून घेऊया.
हे बघा, थोडंसं मध्ये मध्ये हलवून पण घ्यायचं आहे, म्हणजे ज्वारी सगळ्या साईडने गरम होईल. हे बघा, एक एक लाह्या आपल्या उडायला लागल्यात. आता आपण हे झाकण झाकून घेऊया आणि गॅस फास्टच ठेवायचा आहे. कमी कमी केला की मग लाह्या फुटणार नाहीत चांगल्या. किती छान आतमध्ये सगळ्या लाह्या उडायला लागल्यात. थोडासा मीडियम करायचा आहे गॅस आता, नाहीतर करपू शकतात लाह्या खाली. 2 मिनिट अजून हलवून पण घेऊया आपण, म्हणजे एका साईड सगळ्या साईडनी ज्वारी गरम होऊन भरपूर लाह्या निघतील. हे बघा, हे बघा कशा उडतायत. अशा प्रकारे अजून घेऊया आपण, नाही तर सगळ्या घरभर लाह्या पसरतील. हे बघा, आता ह्या लाह्या अशा छान झालेल्या आहेत. आपण ताटात काढून घेऊया. आता परत अजून टाकूया ज्वारी एक मूठभर. गॅस तेव्हा मोठाच ठेवायचा आहे आणि उडायला लागले की परत झाकण झाकून ठेवायचं आहे. आणि असे लाह्या उडताना ना मला लहानपणीची माझी आठवण आली, कारण आम्ही ना मळ्यामध्ये राहत होतो तेव्हा माझी आजी पण घरीच लाह्या करायची नागपंचमीच्या अगोदर. आणि जेव्हा ह्या अशा लाह्या सगळ्या घरभर उडतात ना तेव्हा आम्ही ह्या लाह्या ना अशा सगळ्या घरातल्या ना हुडकून अशा खायचो. त्यामुळे ते बालपणीचे दिवस खूप छान होते. आता हे आपलं लाह्या झालेलं आहे, काढून घेऊया. गॅस बंद करते. आता हे बघा, अशा प्रकारे आपल्या ज्वारीच्या लाह्या रेडी आहेत. आणि इकडे दाखवते तुम्हाला. हे बघा, आपण ह्या कपाने ना 1 कप ज्वारी घेतली होती आणि त्याच्या 1 वाटी अशा लाह्या निघाल्यात आणि बाकीचं हे सगळं असं अर्धवट फुललेलं निघालंय. तर हे वेचून काढून घ्यायचं आहे आणि हे राहिलेली जी ज्वारी आहे ना ही फेकून न देता ह्याचं कुकरमध्ये पाणी मीठ घालून ह्याला शिजवून घ्यायचं, शेंगदाणे वगैरे टाकायचे आणि घुगरे असतात ना तशा प्रकारे करून हे खायचं, खूप सुंदर लागतं. अशा छान पांढऱ्या शुभ्र अशा ज्वारीच्या लाह्या तयार झाल्या आहेत नैवेद्यासाठी. ह्या मस्त भरपूर होतात. आणि कशी वाटली रेसिपी? चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.